शाळेचे मूल्यमापन बाह्य घटकाकडून करणे का गरजेचे आहे? उत्तर, शाळेत जसे विद्यार्थ्याचे सतत निरंतर मूल्यमापन व्हावे अशी अपेक्षा असते, या मूल्यमापनाचे जसे निकष ठरलेले असतात तसेच आपल्या भोवतालचा समाज, आपला पालकवर्ग, विद्यार्थी हे शाळेचे मूल्यमापन करीत असतात. त्यांचेही निकष ठरलेले असतात. विविध अभ्यासविषयक व अभ्यासपूरक अशा स्पर्धातून शाळेने मिळवलेले यश, शिष्यवृत्ती परीक्षेत उत्तीर्ण होऊन शिष्यवृत्ती मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या, परीक्षेचा सर्वसामान्य निकाल व गुणवत्ता यादीत चमकणारे विद्यार्थी, एकूणच शाळेच्या यशाच्या परंपरा हे समाजाच्या दृष्टीने निकष असू शकतात. तेव्हा जुन्या परंपरा लौकिक टिकावा, नवीन परंपरा निर्माण व्हाव्यात असेच आपले प्रयत्न असले पाहिजेत. शासकीय पद्धतीत शाळेच्या वार्षिक तपासणीच्या वेळी शाळेचे शासनाकडून मूल्यमापन घडते. म्हणून या तपासणीसाठीही योजनाबद्ध पूर्वतयारी तात्कालिक स्वरूपाची व सातत्याने चालणारी अपेक्षित आहे. ह्यावेळी शालेय भौतिक परिस्थितीचा व प्रगतीचा विचार होतो. म्हणूनच अडचणी, कदाचित गैरसोयी मान्य करून त्यांचा विशेष बाऊ न करता त्यातूनच उत्तम मार्ग काढूच अशी जिद्द असणाऱ्या नेत्याची भूमिका मुख्याध्यापकास करावी लागते. त्यासाठी सहकाऱ्यांचा विश्वास व सहकार्य, विद्यार्थ्यांचे शाळेविषयीचे प्रेम ह्यांना कुठेतरी आव्हान करून हे काम पार पाडावे लागते. पालकांचे पालक शिक्षक संघाचे सहकार्य मिळवावे लागते. शाळेच्या भौतिक परिस्थितीबरोबरच विविध क्षेत्रातील यशाचा, अध्ययन अध्यापनातील परिपूर्णतेचा, एकूण शालेय व्यवस्थापनाचाही विचार होतो. म्हणून ह्या बाबतीतही आपली प्रयत्नशीलता, प्रयोगशीलता सातत्याने जाणून द्यावी लागते. तपासणीच्या अहवालातील सूचनांचा विचार व कार्यवाही आवश्यक असते. मात्र सर्व विचारांचा विद्यार्थ्यांचे हित हाच केंद्रबिंदू असला पाहिजे.